प्रथम सत्र परीक्षा संकलित मूल्यमापन चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस, इयत्ता सातवी, विषय गणित, गुण आहेत पन्नास. प्रश्न क्रमांक एक अ, दिलेली संख्या अंकात लिही. अकरा लाख बत्तीस हजार पाचशे तेरा, अकरा लाख बत्तीस हजार पाचशे तेरा. ब, एक हजार चारशे पंचेचाळीस या संख्येमधील शतक व दशक स्थानच्या चार या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? तर तो फरक आहे तीनशे साठ. क, विस्तारित रूपावरून संख्या लिहा. दोन लक्ष अधिक चाळीस हजार अधिक पाचशे अधिक साठ अधिक पाच बरोबर दोन लाख चाळीस हजार पाचशे पासष्ट. ड, खालील संख्या चढत्या क्रमाने लिहा. तर या संख्या आपल्याला चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत. पहिली संख्या येईल तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस, त्यावरून मोठी अठ्ठेचाळीस हजार नऊशे सत्त्याऐंशी आणि सर्वात मोठी नव्वद हजार पाचशे सत्त्याऐंशी. आकडा ई, बेरीज कर. बत्तीस हजार तीनशे पंचेचाळीस अधिक एकावन्न हजार दोनशे चौतीस यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल त्र्याऐंशी हजार पाचशे एकोणऐंशी. फ, छप्पन हजार सातशे एकोणनव्वद अधिक एकोणीस हजार सातशे पासष्ट यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल शहात्तर हजार पाचशे चोपन्न. ग, वजाबाकी कर. एकोणसत्तर हजार आठशे पासष्ट वजा बत्तीस हजार तीनशे चव्वेचाळीस ही जर वजाबाकी आपण केली तर आपल्याला ही बिनहाच्येची वजाबाकी आहे, उत्तर मिळेल सदोतीस हजार पाचशे एकवीस. ह आहे अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे चव्वेचाळीस वजा बावन्न हजार सातशे त्र्याऐंशी ही हातच्याची वजाबाकी आहे, आपल्याला उत्तर मिळेल पंचवीस हजार पाचशे एकसष्ट हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. ज, गुणाकार करा. तीन हजार सातशे ऐंशी गुणिले चौदा हा आपण गुणाकार केल्यानंतर न आपल्याला उत्तर मिळतं बावन्न हजार नऊशे वीस. य, भागाकार करा. नऊ हजार आठशे चौसष्ट भागिले आठ या पद्धतीनं तुम्हाला भागाकार करायचा आहे, उत्तर मिळेल एक हजार दोनशे तेहतीस. प्रश्न क्रमांक दोन अ, बेरीज कर, प्रत्येकी एक गुणासाठी आहे. ऋण सतरा अधिक चार, उत्तर येईल ऋण तेरा. ब, वजाबाकी कर. सत्तावीस वजा कंसात वजा बारा, ऋण ऋण धन होतं, सत्तावीस अधिक बारा बरोबर एकोणचाळीस हे उत्तर आपल्याला मिळेल.
क बेरीज कर पाच पूर्णांक तीन छेद दोन अधिक तीन पूर्णांक एक छेद दोन. तर या पद्धतीनं आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. पाच अधिक तीन अधिक तीन छेद दोन अधिक एक छेद दोन बरोबर आठ अधिक चार छेद दोन बरोबर आठ अधिक दोन बरोबर दहा. सात पूर्णांक तीन छेद पाच वजा तीन पूर्णांक दोन छेद पाच हे वजाबाकीचं उदाहरण आहे. तर आपल्याला उत्तर मिळणार आहे चार पूर्णांक एक छेद पाच. ई गुणाकार कर एक गुणांसाठी आहे. तीन छेद चार गुणुले पाच छेद तीन, तर हे तीन हे तीन कट होतील आणि आपल्याला उत्तर मिळेल पाच छेद चार हे उत्तर मिळणार आहे. फ भागाकार कर सोळा पॉईंट आठ भागिले दोन. तर आपल्याला या पद्धतीनं भागाकार करायचा आहे. उत्तर मिळेल आपल्याला, आपला भागाकार येईल आठ पॉईंट चार. प्रश्न क्रमांक तीन अ गुणाकार करा, गुण आहे दोन. एक ऋण चार गुणुले ऋण तीन, ऋण गुणुले ऋण धन येईल, चार त्रिक बारा, धन बारा उत्तर येईल. दोन नऊ गुणुले ऋण पाच, नऊ पाची पंचेचाळीस, ऋण पंचेचाळीस उत्तर येईल. ब पंचवीस ते शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्या लिहा, दोन गुणांसाठी आहे. एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव ह्या मूळ संख्या आहेत पंचवीस ते शंभर या दरम्यानच्या. क खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा, गुण आहेत चार, म्हणजे एक प्रश्न दोन गुणांना आहे. बत्तीस बरोबर दोन गुणिले सोळा, दोन गुणिले दोन गुणिले आठ, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले चार आणि दोनचा पाच वेळेस गुणाकार, हे झाले त्याचे मूळ अवयव. दोनशे पन्नासचे अवयव या पद्धतीने आपल्याला पाडता येतील. दोन गुणिले एकशे पंचवीस, दोन गुणिले पाच गुणिले पंचवीस, दोन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच या पद्धतीने आपल्याला दोनशे पन्नासचे अवयव पाडता येतील. ड आकडा आहे मसावी काढा, गुण आहेत दोन, पंचवीस आणि चाळीस. उभ्या मांडणीनं पंचवीस आणि चाळीसला पाचने भाग जाईल, पाचा पाचा पंचवीस आणि पंचाट्ट चाळीस. आता पाचला आणि आठला कोणत्याही एका संख्येनं भाग जा जात नाही म्हणून मसावी आला पाच. ई आकडा लसावी काढा, गुण आहेत दोन, बारा आणि पंधरा. बारा आणि पंधरा यांची उभी मांडणी आपण करून घेतली तर बारा आणि पंधराला भाग जाणारी संख्या आहे तीन, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा आणि मसावी आला पाच, मसावी आला तीन, तीन गुणुले चार गुणुले पाच, आपला लसावी येईल साठ. प्रश्न क्रमांक चार अ, खाली काही कोणांची मापे दिली आहेत, त्यांच्या कोटी कोणांची मापे लिहा. गुण आहेत चार. एक प्रश्न आहे दोन गुणांना. चाळीस अंश मापाच्या कोणाच्या कोटी कोणाचे माप आपण एक्स मानू. कोटी कोणांच्या मापांची बेरीज ही नव्वद अंश असते. चाळीस अंश अधिक एक्स बरोबर नव्वद अंश, एक्स बरोबर नव्वद वजा चाळीस बरोबर पन्नास, म्हणजे चाळीसच्या कोटी कोणाचं माप झालं पन्नास. याच पद्धतीनं आपल्याला पंचावन्न अंश मापाच्या कोटी कोणाचं माप मिळेल पस्तीस अंश, हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. प्रश्न क्रमांक ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. पन्नास गुणिले पाच भागिले दोन अधिक चोवीस. तर प्रथम हा गुणाकार करून घेतला. पन्नास गुणिले पाच दोनशे पन्नास भागिले दोन अधिक चोवीस, दोनशे पन्नासला दोनने भागलं एकशे पंचवीस इन अधिक चोवीस, आपल्याला उत्तर मिळेल एकशे एकोणपन्नास. क सोपे रूप द्या, गुण आहेत चार, घातांकावरचे प्रश्न आहेत. एक, सातचा चौथा घात गुणिले सातचा दुसरा घात, गुणाकाराचं चिन्ह आहे, पाया समान आहे. सातचा चौथा गुणिले सातचा दुसरा, घातांची बेरीज होईल सातचा चार अधिक दोन, सातचा सहावा घात. दुसरा प्रश्न आहे एचा चौथा घात भागिले एचा दुसरा घात, घातांकाच्या नियमानुसार भागाकाराचं चिन्ह आहे, पाया समान आहे, वजाबाकी होईल. एचा चार वजा दोन बरोबर एचा दुसरा घात, हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक ड आकडा पहा. दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण आहेत दोन. जर मापकोन एम एन ए बरोबर सत्तर, एम एन ए हा जर कोन सत्तर अंशाचा असेल तर याही कोनाचं माप सत्तर अंश असेल, कारण विरुद्ध कोन म्हणजे जी एन ओ बरोबर सत्तर. मापकोन आपल्याला ए एन ओ काढायचा आहे. ए एन ओ हा जर सत्तर असेल तर हा एकशे दहा अंश असेल, कारण हे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत.
प्रश्न क्रमांक पाच अ सोडवा. गुण आहेत चार. नऊ पी अधिक सोळा क्यू आणि यांची बेरीज आपल्याला करायची आहे तेरा पी अधिक दोन क्यू. तर ती बेरीज आपल्याला सोडवल्यानंतर न येते एकवीस पी अधिक अठरा क्यू ही त्यांची बेरीज येते. दुसरा प्रश्न आहे तीन वाय वर्ग वजा दहा वाय अधिक सोळा आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचं आहे दोन वाय वजा सात. तर या पद्धतीनं आपण सोडवलं की आपल्याला उत्तर मिळतं तीन वाय वर्ग वजा आठ वाय अधिक नऊ हे आपल्याला उत्तर मिळेल. ब खाली दिलेल्या मापाचा रेषाखंड काढा व त्याचा लंब दुभाजक काढा. गुण आहेत दोन. पाच पॉईंट तीन सेंटीमीटरचा आपण या ठिकाणी रेषाखंड काढला आणि त्याचा हा लंब दुभाजक काढलेला आहे कंपासच्या साहाय्यानं. या ठिकाणी आपण ही खूण देऊयात. क आकृती काढा. गुण आहेत दोन. संलग्न कोनांची जोडी. तर या ठिकाणी आपण आकृती काढलेली आहे आणि कोन A B D, A B D आणि डी बी सी म्हणजे हा कोन आणि हा कोन संलग्न कोन आहेत. जर तुम्ही देवकी गणित क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी देवकी गणित क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.